असं आहे की पहिली गोष्ट तर dhananjay mundeंच्या संदर्भात यापूर्वीच सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की क्लोज फॉर ऑर्डर आहे. क्लोज फॉर ऑर्डर असल्यामुळे त्याच्यावर कुठली भूमिका आज आम्हाला मांडता येत नाही. जो काही न्यायालय निर्णय देईल तो निर्णय आमच्यावर बंधनकारक असणार आहे. त्यामुळे त्यांनी न्यायालयाने निर्णय दिल्यानंतरच आपल्याला याची कल्पना असेल की त्यांची जी काही शिक्षा आहे ती सस्पेंड झाली. आता जो काही तो जो निर्णय असतो त्याला स्थगिती ही जर त्या ठिकाणी न्यायालयाने दिली तर त्यांच्यावर कुठलीच कारवाई करण्याची आवश्यकता नाही. ती स्थगिती जर न्यायालयाने दिली नाही किंवा उच्च न्यायालयाने दिली नाही तरच हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. त्यामुळे न्यायालयाच्या अखत्यारीत आत्ता आहे, क्लोज फॉर ऑर्डर आहे. न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर यावर उचित कारवाई ही केली जाईल.
पण सर, अण्णा हजारेंनी ज्या प्रकारे प्रश्न उपस्थित केलेला आहे की नैतिकतेच्या आधारावरती या दोन्ही मंत्र्यांनी राजीनामे देणे तुर्तास गरजेचं होतं, जर त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले नाही तर पुन्हा सरकारमध्ये घेण्याची संधी त्यांच्यासमोर उपलब्ध असते.
नाही, सुनील केदार सुनील केदार
बघा, असं आहे की पहिल्यांदा तर अण्णा हजारेंची आम्ही त्या ठिकाणी सन्मानच करतो आणि अनेक वेळा अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये राजीनामा द्यावा की नाही द्यावा असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित होतात. त्या संदर्भात भरपूर चर्चा आमच्याकडे झालेली आहे आणि त्या चर्चेअंतीच आता जे काही मी आपल्यासमोर वस्तुस्थिती मांडली ती वस्तुस्थिती मांडली आहे. कुठेही नैतिकतेचं अधःपतन झालेलं आहे असं जर लक्षात आलं तर मात्र आम्ही कोणालाही वाचवणार नाही, आम्ही थेट त्यांचे राजीनामे मागू.
आणि सुनील केदार सुनील केदार सुनील केदार आणि माणिकराव कोकाटे.
पण विरोधी पक्षनेते सुनील केदार यांची तक्रार येत आहे. तर चोवीस तासाच्या आत त्यांना त्यांच्यावरती कारवाई झाली.
याचं कारण असं आहे की सुनील केदारांच्या संदर्भात कोर्टाने त्यांच्या त्यांचं जी शिक्षा आहे त्याला जी म्हणजे त्याचा जो निर्णय आहे त्याला सस्पेंड त्याला स्थगिती द्यायला नकार दिला. तो नकार दिल्यामुळे तिशी तशा प्रकारची कारवाई करणं गरजेचंच होतं. ती काही एका दिवसात झालेली केस नाही, जवळपास महिनाभर ती केस चालली आणि त्याच्यानंतर तो निर्णय झालेला आहे.
आदित्य ठाकरेंनी आज एम एम आर डीच्या संदर्भात जो प्रश्न उपस्थित केला प्रेसमध्ये की खातं तुमच्याकडे, तर फ्रान्स सारखी आंतरराष्ट्रीय स्तरावरची संस्था यावेळेस उपस्थित करतात की या प्रोजेक्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाच मागितली जाते. तुमचं या संदर्भात स्टँड काय असेल?
पहिली गोष्ट तर त्यांचं पत्र जर आपण बघितलं तर त्या पत्रामध्ये कुठेही त्यांनी आम्हाला लाच मागितली जाते आहे असं म्हटलेलं नाही. हा, पण त्यांनी काही मुद्दे निश्चितपणे उपस्थित केलेले आहेत. त्या मुद्द्यांच्या संदर्भात आपले माननीय उपमुख्यमंत्री जे खात्याचे मंत्री देखील आहेत यांनी एक चौकशी त्या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. असीम गुप्ता जे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी आहेत त्यांना या संदर्भात सुनावणी घ्यायला सांगितलेलं आहे. दोन्ही बाजूंची सुनावणी ऐकून मग त्यांचा रिपोर्ट ते आमच्याकडे सादर करतील आणि त्याच्यावर आम्ही निर्णय करू. साधारणपणे खात्याशी जी आम्ही चर्चा केली किंवा एम एम आर डी अशी चर्चा केली तर एम एम आर डी एचं म्हणणं असं आहे की इतके दिवस हे सगळं चाललेलं आहे समजा असं ते म्हणतात, तर त्यांनी कधीच आम्हाला पत्र का दिलं नाही किंवा त्यांनी कधीच याच्यावर ऑब्जेक्शन का उपस्थित केलं नाही? तर आणि एम एम आर डी एचं म्हणणं असं आहे की काही कामांमध्ये ते लॅगिंग होते आणि त्यावर आम्ही ज्यावेळेस आक्षेप घेतला त्यावेळेस अशा प्रकारचं पत्र आलेलं आहे. दोघांच्या आपल्या बाजू असतील, त्या बाजू ऐकून त्याच्यावर आम्ही निर्णय करणार आहोत. एक गोष्ट आम्ही तिघेही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की पारदर्शितेशी कुठेही कॉम्प्रोमाइज आम्ही करणार नाही.